ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात चोपन्न वर्ष ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला च्या निर्मितीला झालेले आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना ची निर्मिती झालेली आहे आणि ह्याचा पाच तालुक्यामध्ये कार्यक्षेत्र आहे. कराड, कडेगाव, खटाव, कोरेगाव आणि सातारा. आज ही सभासदांच्या, शेतकऱ्यांच्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही निवेदनाच्या माध्यमातून समक्ष प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमनांच्या कधीही नव्हती. आज मागच्या आपण सर्वांना माहिती आहे की एक दोन अडीच तीन महिन्यापूर्वी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची यादी प्रादेशिक सहसंचालकांच्याकडे पाठवण्यात आली. त्या यादी संदर्भात आपल्याला प्रेसच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. सभासदांना कशा पद्धतीनं विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमननी कशा पद्धतीनं दिशाभूल केलेली आहे हे आपल्यासमोर मांडलं. त्याचबरोबर तो जो निर्णय केला हा एक कायदेशीर लढाई लढावी लागली त्या ठिकाणी. त्या लोकांना पैसे भरण्यासाठी सव्वीस दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत असताना खोट्या नोटिसा दाखवण्यात आल्या. ही सगळी लढाई लढत असताना मी ज्या पद्धतीनं गेले दोन तीन वर्ष झालं आम्ही सर्व सर्वपक्षीय आणि समविचारी सर्व लोक एकत्र येऊन ही बाजार समितीची निवडणूक असेल, कराड उत्पन्न शेती उत्पन्न बाजार समितीची, कालची ही विधानसभेची निवडणूक झाली असेल, ह्या निवडणूक लढण्याचा आणि ह्या कराड उत्तरच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायची भूमिका आम्ही सर्वजण नेहमी करत आलो. परंतु गेले दोन तीन महिन्यापासून ह्या प्रक्रिया सुरू झाल्या. ह्या प्रक्रियामध्ये थोडंसं मी वारस नोंदीबाबत किंवा अपूर्ण शेअरबाबत शेअर्सबाबत हे जे काय निर्णय करून घेतले त्यामधून सभासदांना ज्या त्यांच्या वारस नोंदीचे अर्ज घेत नव्हते त्याचे अर्ज घेऊन त्यांना पोच देण्याची सह्याद्री सहकारी कारखान्याला नोटीस काढली. नोटीस काढत ह्या सर्व गोष्टी करत असताना मी सर्व जणांना एकत्र घेऊन जायची भूमिका त्या ठिकाणी ठेवली. परंतु गेले निवडणूक डिक्लेअर झाली. निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला सर्वांना माहीत आहे की टप्प्याटप्प्यामध्ये कशा पद्धतीनं ह्या भूमिका बदलत गेल्या. आम्ही जी गेले दोन तीन वर्ष झालं एकत्रपणे ज्या सहकारातल्या निवडणुका असतील त्या एकत्र येऊन लढण्याची भूमिका आणि करत ह्या कराड तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करण्याचं काम करत होतो. आज सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही आटोकाट शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न केला की ही आपली आपण सर्वजण एकत्र येऊन ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढली पाहिजे. आम्ही पावणे तीन वाजेपर्यंत आम्ही तडजोडीची चर्चा करत बसलो. त्या ठिकाणी आम्ही लोक समजूत घालत बसलो. आम्ही असा विचार केला नव्हता की समोरचं पॅनेल किंवा ज्यांनी आमच्या बरोबर गेले दोन तीन वर्ष झालं काम करतेत की आम्हाला अंधारात ठेवलं आणि त्यांनी त्यांचं पॅनेल पूर्ण करून आमच्यावर चर्चेला आले. म्हणजे एका बाजूनं त्यांचं काम करायचं, दुसऱ्या बाजूनं आम्हाला चर्चेत अडकवायचं आणि आम्ही चर्चेला येत नाही. ह्या भूमिका सातत्यानं तुमच्या समोर सांगायच्या, माध्यमांना सांगायचं, अंतस्थ बैठकीमध्ये सांगायचं. ह्या अशा पद्धतीनं ही गेले दहा पंधरा दिवसाची आमच्या जी समविचारी आम्ही एकत्र होतो त्यांनी आमच्याबरोबर अशी वर्तणूक केलेली आहे. आणि त्याचबरोबर हे अर्ज छाननी माघारी घ्यायचे काल परवाचं की झाली ती परिस्थिती झाल्यानंतर त्याच्यानंतरही आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे. तालुक्यातली लोकांची भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. ह्यासाठी आपण थोडंसं बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. अशा भूमिका फोन यायला लागले आणि कुठंतरी आपण प्रामाणिक भूमिकेनं पुढे जावं म्हणून मी काय लोकांच्या बरोबर येईल त्याच्यावर चर्चा करत राहिलो. कुठंतरी शेतकऱ्यांना कराड तालुक्यातल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यातल्या लोकांना ह्या चोपन्न वर्षामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सर्वांच्या माध्यमातून होणार होतं. पण काय प्रवृत्तीने ही न होऊन द्यायचं ही भूमिकाही घेतलेली अशी लोक होती त्या ठिकाणी. पण मला एक प्रामाणिक माझी एक भूमिका होती. आज सुद्धा मी पावणे बारा पर्यंत ऑफिसला मी साडे अकराला पोचलो. त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अधिकृत पॅनेलचे अर्ज स्वीकारले आणि त्या ठिकाणी दोन पॅनेलचे अर्ज आले. अर्ज आल्यानंतर मी बारा पाचला त्या ठिकाणी पोचलो. बारा पाचला पोचल्यानंतर त्या ठिकाणी जे निवडणूक निर्णय अधिकारी सुद्रिक साहेब होते त्यांनी मला अर्ज उशीर झालाय म्हणून सांगितलं. उशीर झालाय, तुम्हाला आम्हाला आमचं काम संपवून द्या आणि त्याच्यानंतर तुमच्यावर चर्चा करतो, तुम्ही थोडं जरा बसून घ्या साईडला. होती. आज सुद्धा मी पावणे बारा पर्यंत ऑफिसला मी साडे अकराला पोचलो. त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अधिकृत पॅनेलचे अर्ज स्वीकारले आणि त्या ठिकाणी दोन पॅनेलचे अर्ज आले. अर्ज आल्यानंतर मी बारा पाचला त्या ठिकाणी पोचलो. बारा पाचला पोचल्यानंतर त्या ठिकाणी जे निवडणूक निर्णय अधिकारी सुद्रिक साहेब होते त्यांनी मला अर्ज उशीर झालाय म्हणून सांगितलं. उशीर झालाय, तुम्हाला आम्हाला आमचं काम संपवून द्या आणि त्याच्यानंतर तुमच्यावर चर्चा करतो, तुम्ही थोडं जरा बसून घ्या साईडला. आम्हाला त्याचा थोडासा शंका वाटली, म्हणून आज तुमच्यातली त्या ठिकाणी काही लोक होती, तुम्ही ती गोष्ट बघितली, आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला. आज जर निवडणूक निर्णय अधिकारी त्या ठिकाणी प्रक्रिया चालू असेल आणि आम्हाला आम्ही त्या ठिकाणी जर पोचलो असेल, प्रक्रिया पूर्ण नव्हती, प्रक्रिया चालू असताना पोचून आम्ही अर्ज द्यायची विनंती केली. पंधरा वीस मिनिटं आम्हाला त्या ठिकाणी बाजूला सरकव सरकवण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आमच्या पॅनेल सोडून म्हणजे दोन पॅनेलचे अर्ज आले आणि त्या दोन पॅनेल सोडून बाकी सर्वजण जे आता आलेले असतील त्यांना अपक्ष म्हणून द्यावं आणि वेगळं वेगळं स्वतंत्र चिन्ह द्यावं असा अर्ज त्या ठिकाणी सादर केला.
प्रेसमध्ये
म्हणजे आज एका बाजूनं तुम्ही लढायची भूमिका घेताय, दुसऱ्या बाजूनं तुम्ही गाफील ठेवताय आणि ही भूमिका घेत असताना तुम्ही आज एवढं जर समोर येऊन लढायची भूमिका तुमची आहे तर ही लढलं पाहिजे.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये बनवून.
आज आपण प्रामाणिकपणे जर एखादी गोष्ट करत असेल, शेतकऱ्याच्यासाठी न्याय द्यायचं काम करत असेल, सभासदांच्यासाठी न्याय द्यायची का भूमिका आपली असेल, तर अशा गोष्टी, अशी दिशाभूल किंवा असं एखाद्याला गाफील ठेवण्याचं काम हे करू नये अशी माझी प्रामाणिक मत आहे की आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर निर्णय घेतला, निवडणूक लढायची असली तर ती निवडणूक लढण्याच्या भूमिकेतनं जावं. एखाद्या उमेदवाराला घ्यायचं, त्याचा पाठिंबा घ्यायचा आणि त्याचा पाठिंबा घेऊन घोषित करायचं.
आज तुमच्यामध्ये बहुतेक मला वाटतंय धमक राहिलेली दिसत नाही का, तर तुम्ही आज त्या उमेदवाराला वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून त्याला तुमच्या बरोबर घेऊन त्याचा पाठिंबा घेताय. अधिकृत उमेदवार असतील, आजपर्यंत कुठं झालं नसेल, ही पहिली निवडणूक असेल की एखाद्या अधिकृत पॅनेलचा उमेदवाराला घ्यायचं आणि त्याचा जाहीर पाठिंबा घ्यायचा. म्हणजे ह्यातून दिसतंय की तुम्ही हातबल झालेला आहे, तुमच्या हातात निवडणूक गेलेली आहे. तुम्हाला लोकांनी सांगितलंय, सांगतेत की तुम्ही ही जी चुकीचं केलंय ही तुम्हाला कधी ही कराड उत्तरची जनता, कराड तालुक्याची जनता सभासद माफ करणार नाही. ही गोष्ट ही ठामपणे आज शेतकरी सभासद सांगते. दोन महिन्याची निवडणूक झाली, अडीच तीन महिन्याची निवडणूक झाली, आमच्या कपड्यावरचा अजून गुलाल आमच्या कार्यकर्त्यांचा गेला नाही. आज ह्या ठिकाणी आमच्याच गावामध्ये येऊन आमच्याच पार्टीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आतापर्यंत कुणी ह्या आज जे माझे आमदार आहेत त्यांच्या काही कार्यकर्त्यांना घेऊन कालपर्यंत त्यांच्यावर होते, अशा लोकांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढण्याची भूमिका घेतल्या. आज ज्यांनी प्रामाणिक चाळीस पन्नास वर्ष ह्या कारखान्यासाठी संघर्ष केला, आज भिकुनाना किवळकर असतील, माधवराव जाधव असतील, पार्लेकर असतील, त्या ठिकाणी चोरेकर असतील, अशा लोकांनी संघर्ष केला. आज त्यानंतर धैर्यशील दादांचे वडील असतील, सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही निवडणूक लढली. हिंदूराव साहेब असतील, विठ्ठल ताते असतील, लाला आबा असतील, ह्या लोकांनी खरोखर ही गेले चोपन्न वर्ष ज्या पायाभूमी ज्यांनी पायाभरणी केली अशा लोकांनी लोकांच्या नंतर या सभासदांना न्याय द्यायचं काम केलं. आणि आज जे ठाम भूमिकेनं सांगतेत की मी पट काढतो, काय काढतो, हे दोन हजार नऊ ला त्यांच्या स्टेजवर होते. ह्याच्या पाठीमागच्या निवडणुकीला त्यांनी त्यांचं त्यांच्या सहकार्यातनं त्यांच्या त्यांची भूमिका बजवत होते. दोन हजार नऊ ची निवडणूक सुद्धा ते त्यांच्यावर होते. आज ज्यांनी ह्या कराड उत्तरचा चोपन्न वर्ष संघर्ष केला अशा लोकांना बाजूला ठेवायचं काम ह्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि खरं तर तुमच्या माध्यमातून सांगतो की ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक एक कराड तालुक्याचा स्वाभिमान म्हणून आम्ही लढत आहे आणि कराड तालुक्याचा स्वाभिमान म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की ह्या कारखान्याचा कारभार प्रामाणिकपणे चालवीन आणि ह्या सभासदांना न्याय देण्याचं काम आमच्याकडून होईल. आमच्यावर जे पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष या ठिकाणी कारखान्यावर जाऊन जनरलला त्या ठिकाणी मान अपमान सहन करून प्रश्न विचारते असे लोक आमच्या पॅनलमध्ये आहेत.
समोर काय आहे, समोरच्या लोकांनी काय केलंय हे पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे की या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सर्व कामकाज जी आणि या कामगारांना न्याय द्यायचं, विश्वास द्यायचं काम हे आम्ही सर्वजण करू. आज आमच्या बरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री prithvirajchavan साहेब आहेत, ठामपणे त्यांची भूमिका आहे. आज त्याचबरोबर दुसरे आत्ता महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ आहेत, त्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा आहेत. आम्ही गेले पंधरा वर्ष झालं दोन हजार चौदाची निवडणूक बघितल्या, दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांचं काम बघितलंय. आज या कराड उत्तरमध्ये महाराष्ट्राचे राज्याचे मुख्य माजी मुख्यमंत्री prithvirajchavan साहेबांच्या माध्यमातून त्यांनी दीडशे दोनशे कोटी रुपयाचं त्यावेळेस काम टाकले परे चालवीन आणि ह्या सभासदांना न्याय देण्याचं काम आमच्याकडून होईल. आमच्यावर जे पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष या ठिकाणी कारखान्यावर जाऊन जनरलला त्या ठिकाणी मान अपमान सहन करून प्रश्न विचारते असे लोक आमच्या पॅनलमध्ये आहेत. समोर काय आहे, समोरच्या लोकांनी काय केलंय हे पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे की या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सर्व कामकाज जी आणि या कामगारांना न्याय द्यायचं, विश्वास द्यायचं काम हे आम्ही सर्वजण करू. आज आमच्या बरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री prithvirajchavan साहेब आहेत, ठामपणे त्यांची भूमिका आहे. आज त्याचबरोबर दुसरे आत्ता महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ आहेत, त्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा आहेत. आम्ही गेले पंधरा वर्ष झालं दोन हजार चौदाची निवडणूक बघितल्या, दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांचं काम बघितलंय. आज या कराड उत्तरमध्ये महाराष्ट्राचे राज्याचे मुख्य माजी मुख्यमंत्री prithvirajchavan साहेबांच्या माध्यमातून त्यांनी दीडशे दोनशे कोटी रुपयाचं त्यावेळेस काम टाकलं. त्याच्यानंतर जे आता सुद्धा त्या कराड उत्तरला न्याय द्यायचं काम prithvirajchavan आणि धैर्यशील दादांच्या माध्यमातून या ठिकाणी भाव असतील यांच्या रामभाऊंच्या भावांच्या माध्यमातून होते. आज मला एवढंच सांगायचं आहे की ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची दुकानदारी ही मत्यापूरमधून चालून देणार नाही, ही माझा ठाम विश्वास आहे. आणि ज्या पद्धतीनं दोन महिन्यात काही लोकांना विसर पडला, असा विसर मी बिन जिल्हा मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली, लोकांना विश्वास दिला, पण कधी असं केलं नाही. ही आज भूमिका दोन महिन्यात जर होत असेल तर सभासदांना, शेतकऱ्यांना, कराड तालुक्यातल्या लोकांना विचार करावा लागेल, अशी परिस्थिती ह्या ठिकाणी उप निर्माण निर्माण झालेली आहे. आज आम्ही त्या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलच्या माध्यमातून ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आज सभासदांचा विश्वास आमच्यावरती आहे. आज आम्ही सभासदांना विचारून, सभासदांच्या न्याय हक्कासाठी भांडून त्या ठिकाणी त्यांना अधिकार मिळवून, त्यांना विचारात घेऊन आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून ही निवडणूक लढण्याची भूमिका घेतलेली आहे. आज त्याचबरोबर जे आज विद्यमान संचालक मंडळ आहेत, या संचालक मंडळांनी ही जी भूमिका गेले पंधरा वीस वर्षातली, जे दोन दोन हजार दोन पासून एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून जे एक्सपान्शन झालेलं नाही आणि दोन हजार दोन पासून अठरा हजार हेक्टरची नोंद या ठिकाणी असताना देखील एक्सपान्शन केलेलं नाही. ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अठरा हजार हेक्टरची नोंद झाली, मग आपल्याकडे अहवाल येत होता बावीस हजार हेक्टरवर नोंद गेली, आपल्या बाजूनं पंचवीस तीस चाळीस हजार हेक् मेट्रिक टनाचे कारखाने उभे राहिले, तुम्ही काय करत होता? यांनी मला उत्तर दिलं की आम्ही दोन हजार सतरा मध्ये अतिशय कष्टानं ती लायसन मिळवण्याचा प्रयत्न केला, कोर्टामध्ये जावं लागलं, पण जर तुम्हाला बावीस हजार हेक्टरची नोंद अहवाल तुमच्यापाशी आहे, तुमच्या अहवालातल्या नोंदीवर बोलतो मी, बाकीच्या नोंदी कृषी अधिकाऱ्याकडून आम्ही घेणारच आहे. मी अधिकृत पत्र दिलेलं आहे कराड तालुक्याच्या जी ऊसाची नोंद आहे अडसाली आणि सुरूच्या लागण्याची लागणीची, पण ही तुमची जी तीस वर्षामध्ये एक्सपान्शन केलं नाही ही चूक कबूल करायला पाहिजे. तुम्ही दोन हजार सतराला परमिशन मागायला गेला एक्सपान्शनची, तुमची सत्ता नाही म्हणून सांगितली, तुमची सत्ता नस नव्हती, ठीक आहे दोन हजार सतराला, पण दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चौदा पर्यंत आपण काय करत होता याचं उत्तर दिलं पाहिजे. तुमचं सरकार होतं, केंद्रातही होतं आणि राज्यातही होतं, तुमचा सहकार, तुमचे सहकार मंत्री होते, तुम्ही काय करत होता, कशासाठी अडकून राहिला होता, आज कशासाठी सभासदांचं नुकसान करताय तुम्ही? त्या वीस पंचवीस वर्षात तुम्ही एक्सपान्शनचा निर्णय घेतला नाही, ही सभासदांच्यासाठी आणि आमच्या या कराड तालुक्यातील पाची तालुक्यातल्या लोकांच्यासाठी नुकसानकारक गोष्ट तुम्ही घडवली. आणि मला एवढंच सांगायचं आहे, आपण जे ठाम भूमिकेनं विश्वासानं सांगता की मी सक्षम आहे, पण खरोखर ह्यातून दिसतंय की तुमच्या डोळ्यासमोर तुमचे अहवाल असताना तुम्ही किती सक्षम आहे का नाही ही स्वतः तुम्ही दाखवून देताय. तुमच्या भाषणामध्ये सुद्धा तुम्ही साल वाईज तुम्ही किती हेक्टरची नोंद असतात भाषण करताय, त्या भाषणामध्ये सुद्धा आकडेवारी आहे. पण ही चुकीची गोष्ट सभासदांनी लक्षात घेतलेली आहे. त्रास सोसलेला आहे, एकरी पाच दहा टनाचं नुकसान सोसलेलं आहे, पा दहा पंधरा वीस हजार रुपयाचं वार्षिक नुकसान सुचून त्या ठिकाणी शेतकऱ्याला देश धडुले लावायचं काम ह्या ठिकाणी विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमननी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्वजण विश्वास देतो की आम्ही या ठिकाणी सभासदांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी या ठिकाणी ही नव निवडणूक लढण्याची भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही ती करून दाखवू. राज्यामध्ये आणि एक नंबर दरामध्ये आपण असू आणि त्या ठिकाणी सभासदांना कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखाना आपला कारखाना आपुलकी असली पाहिजे, प्रायव्हेट लिमिटेड असा वाटला नाही पाहिजे, अशी भूमिका निर्माण करायचं काम आमचं सर्वांचं आहे या ठिकाणी.